नमस्कार मित्रांनो, 80 आणि 90च्या दशकातील देखणी अभिनेत्री अर्चना जोगळेकर आठवते का? घारे बोलके डोळे, गोरीपान आणि तिच्या नृत्याची स्तुती तर करावी तितकी कमीच. अभिनेत्रीने मराठी, हिंदी आणि ओडिया सिनेमांमध्येही काम केलं. मराठीत अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे यांच्यासोबत त्यांनी स्क्रीन शेअर केली, तर हिंदीत राज बब्बर, जॅकी श्रॉफ यांच्यासोबत त्या दिसल्या आहेत. निवडुंग, रंगत संगत, एकापेक्षा एक, अनपेक्षित यांसारख्या मराठी चित्रपटात तर मर्दांगी, बात है प्यार की, आग से खेलेंगे, स्त्री यांसारख्या हिंदी चित्रपटातही त्यांनी काम केले आहे. यासोबतच त्यांनी बोगामूल या तमिळ सिनेमात तर सुना चंदेई या ओडिया सिनेमात काम केलेलं आहे. अशा या अभिनेत्री आहेत अर्चना जोगळेकर. करिअरमध्ये यश मिळत असतानाच 1999 साली त्यांनी शास्त्रज्ञ निर्मल मुळे यांच्यासोबत लग्नगाठ बांधली. लग्नानंतर ते कायमच्या अमेरिकेत स्थायिक झाल्या. नंतर त्या काही मोजक्याच सिनेमांमध्ये दिसल्या. आजही अर्चना 62 वर्षाच्या असून अगदी तशाच सुंदर आणि फिट आहेत. 80 आणि 90च्या दशकातील चित्रपटांमध्ये त्यांची छाप आजही आहे. त्यांना पाहण्यासाठी त्यांचे चाहते देखील उत्सुक असतात. अर्चना जोगळेकर कथ्थक डान्सरमध्ये पारंगत आहेत. अमेरिकेत त्यांनी अर्चना आर्ट्स डान्स स्कूल सुरू केलं आहे. तर अभिनेत्री अर्चना जोगळेकर यांचा मुलगा देखील अनोख्या क्षेत्रामध्ये आपलं नाव कमावत आहे. अर्चना जोगळेकर यांच्या मुलाचं नाव ध्रुव असं आहे. आई वडिलांसारखाच तोही कमालीचा हुशार आहे. तो टेनिस प्लेयर आहे. त्याने आंतरराष्ट्रीय स्तरावर आपल्या आई वडिलांचं नाव उंच केलेलं आहे. तो खेळाच्या क्षेत्रामध्ये आपल्या आईचं नाव उंच करत आहे. त्याने अनेक मेडल आणि ट्रॉफी देखील जिंकलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री अर्चना जोगळेकर यांच्या मुलाविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा.